नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असे बटाट्याचे चिप्स बनवणार आहोत अगदी कमी वेळामध्ये. तर या ठिकाणी मी 2 किलो मोठ्या साईजचे बटाटे घेतलेत. शक्यतो ज्यावेळेस आपण चिप्स बनवतो तर अशा पद्धतीचे मोठे बटाटे घ्यायचे चिप्स बनवण्यासाठी, मोठी साईज बघूनच घ्यायचे. आता मी याची साल काढून घेते. जर तुम्हाला बटाटे धुवून घ्यायचे असतील तर तुम्ही धुवूनही घेऊ शकता, काही हरकत नाही. पण मी न धुताच याची साल काढून हे बटाटे पाण्यामध्ये घालून घेणार आहे. बटाटे वरती नाही ठेवायचे, साल काढली की लगेच बटाटे पाण्यामध्ये घालायचेत आपल्याला. तर मी सर्व बटाट्यांची साल काढून घेते अशा पद्धतीने. खूप छोटे जर तुम्ही बटाटे घेतले तर आपले चिप्स साईजला खूप छोटे होतात, त्यामुळे असेच मोठ्या साईजचेच बटाटे घ्यायचे. सर्व बटाट्यांची साल काढून मी बघा पाण्यामध्ये ठेवते आता अशा पद्धतीने. तर आपल्याला बटाटा वरती नाही ठेवायचा, साल काढली की पाण्यामध्येच ठेवायचा आहे. तर आता इथे सर्व बटाट्यांची साल काढून तयार आहे. तर या ठिकाणी आता आपण चिप्स करायला घेऊयात. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी चिप्सच्या किसणीने आपण बटाटा किसून घेणार आहोत. मी दाखवल्याप्रमाणे एकाच दिशेने आपल्याला बटाटा फिरवायचा आहे, वरून खाली न्यायचा आहे, खालून वरती घ्यायचा नाही आहे. त्यामुळे आपले चिप्स व्यवस्थित एकसारखे पडतात. तर अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे तुम्ही चिप्स बनवू शकता. जी किसणी आहे ती थोडीशी तिरकी पकडायची, म्हणजे चिप्स व्यवस्थित पडल्या जातात. आणि बटाटा जर मोठा असेल तर अशा मोठ्या साईजचे चिप्स आपले तयार होतात. बघा किती छान चिप्स तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व चिप्स किसून घेते. चिप्स किसताना थोडीशी काळजीपूर्वक चिप्स किसायचे, नाहीतर आपल्या हाताला वगैरे लागू शकतं. तर या पद्धतीने मी सगळे चिप्स बघा तुम्ही किसून घेतलेले आहेत. आपल्याला हे चिप्स 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत, कारण बटाट्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतात, त्यामुळे आपल्याला एक 3 पाण्याने हे चिप्स धुवून घ्यायचेत, जेणेकरून त्यातले स्टार्च पूर्ण निघून जाईल. तर मी बघा 2 ते 3 पाण्याने चिप्स धुवून घेणार आहे. आता हे चिप्स मी 3 वेळा धुवून घेते, जेणेकरून एकदम छान आपले पांढरे शुभ्र असे चिप्स तयार होतील. तर बघा तुम्ही आता पाण्याचा कलर कसा आहे आणि नंतर मी धुवून घेतल्यानंतर त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. अगदी स्वच्छ पाणी आहे, म्हणजे त्यातला पूर्ण स्टार्च निघून गेलेला आहे. तर आता मी हे एक 4 ते 5 तास पाण्यामध्येच ठेवणार आहे. मी रात्रभर जरी ठेवले तरी काही हरकत नाही. इथे बघा तुरटी घालते मी थोडीशी, 2 छोटे तुकडे मी तुरटीचे घालून घेते पाण्यामध्ये. तुरटी घालून आपल्याला हे चिप्स साधारण एक 4 ते 5 तास पाण्यामध्ये ठेवणार आहे मी. तर मस्त असे एकदम चिप्स आपले पांढरे शुभ्र दिसत आहेत बघा तुम्ही.
तर या ठिकाणी बघा पाणी आपलं किती क्लीन आहे आणि आता आपण चिप्स करायला घेऊयात. 4 ते 5 तास झालेले आहेत. तर बघा या ठिकाणी आपले चिप्सही मस्त कडक झालेले आहेत. आता आपण चिप्स करायला घेऊयात. या ठिकाणी पातेल्यामधलं चिप्स मी बकेटमध्ये काढून घेते आणि ते पातेलं मोठं असल्यामुळे त्यातलं पाणी काढून दुसरं स्वच्छ पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. चिप्स बुडतील इतपत पाणी घालायचं. पातेलं ठेवताना थोडंसं मोठं ठेवायचं म्हणजे चिप्स छान शिजल्या जातात. तर या ठिकाणी मी पाव चमचा तुरटी बारीक करून घेतलेली आहे, ती आपल्याला घालायची आहे पाण्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त अशी पाण्याला उकळी येऊ द्यायचे, पाणी गरम करून घ्यायचे आपल्याला. बघा आपले चिप्स किती छान कडक झालेले आहेत. तर आता पाणी छान गरम झालेलं आहे आपलं. तर आपण आता जे चिप्स आहेत ते पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. पाणी थोडंसं भरपूर घालायचं पातेल्यामध्ये, जेणेकरून चिप्स आपले छान शिजल्या जातील व्यवस्थित पाण्यामध्ये. आपल्याला हे चिप्स शिजवून घ्यायचेत. साधारण एक 15 मिनटं जातात, 10 ते 15 मिनटं. हे चिप्स आपल्याला पूर्ण शिजवायचे नाही आहेत, 70 ते 80% शिजवून घ्यायचेत. मस्त असे चिप्स शिजवून घ्यायचेत आपल्याला गरम पाण्यामध्ये. चिप्स मिक्स करून घ्यायचेत आणि आपल्याला एक 5 ते 10 मिनटं चिप्स झाकून ठेवायचेत. मधून अधून 1-2 वेळा चिप्स हलवून घ्यायचेत. मस्त चिप्स शिजल्या जातात एक 10च मिनटामध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर बघा इथे आपले मस्त असे चिप्स शिजलेले आहेत, दाखवते तुम्हाला मी. एक मी 15 मिनटं चिप्स शिजवून घेतलेले आहेत, 10 ते 15 मिनटं. 70 ते 80% आपल्याला चिप्स शिजवून घ्यायचे आहेत. बघा लगेच आपले चिप्स शिजतायत, लगेच तुटतायत. जर तुम्हाला असं कळत नसेल तर तुम्ही खाऊन बघू शकता, असं थोडंसं करकर नाही लागले पाहिजेत. तर बघा हे आपले चिप्स तयार झालेले आहेत. तर आता मी गाळण घेतली एक पुरणाची, त्याच्यामध्ये चिप्स काढून घेते. मी या ठिकाणी फॅनच्या हवेखाली चिप्स सुकवून घेणार आहे, त्याला उन्हाची काही गरज नाही आहे. मस्त असे फॅनच्या हवेखाली चिप्स सुकल्या जातात एकदम परफेक्ट असे. तर अशा पद्धतीने चिप्स काढून मी सुकायला घालून घेते. पातेल्यातले जे चिप्स आहेत तेही काढून घ्यायचेत, नाहीतर गरम पाण्यामध्ये जास्त शिजल्या जातील. तर अशा पद्धतीने बघा आपण चिप्स सुकायला घालणार आहोत बेडसेटवरती. जर तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही संध्याकाळी अशा पद्धतीने चिप्स करू शकता. तर इथे माझा मुलगा मला मदत करतोय मस्त असे चिप्स बनवण्यासाठी.
तर संध्याकाळी आल्यानंतर एक 4 तास तुम्ही चिप्स बनवून पाण्यामध्ये ठेवून झोपताना फॅनच्या हवेखाली अशा पद्धतीने चिप्स सुकवून घेऊ शकता.
तर सगळे चिप्स सुकवून घेतलेले आहेत.
खूप छान सुकतात, बिलकुल काळे पडत नाहीत किंवा तळल्यानंतर लाल होत नाहीत. मी तुम्हाला दाखवते ही कसे चिप्स झालेले आहेत. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला कडकडीत उन्हामध्ये हे चिप्स वाळवून घ्यायचेत मस्त. बघा, हे रात्रभर सुकलेले चिप्स आहेत फॅनच्या हवेखाली. आता मी याला 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. मस्त चिप्स तयार होतात. तुम्हाला तळूनही दाखवते किती छान एकदम परफेक्ट चिप्स तयार झालेले आहेत. बिलकुल आपले हे चिप्स करपत नाहीत किंवा तळल्यानंतर लाल होत नाहीत. अगदी पांढरे शुभ्र असे चिप्स तयार झालेले आहेत. बघूनच कळतायत की किती परफेक्ट तयार झालेले आहेत. तर मस्त असे चिप्स तयार आहेत. नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कसे झालेत ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.